चला की, काय करताय?
हा.
पूजन करूया आधी, मग तोडूया वा. कितली तोडू?
नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आलो आता हे डाळिंबीची पूजा करायला. डाळिंब एक दोन चार तोडून घे. तरी काय चाललंय तुमचं काय? आता आमची डाळिंब मार्केटला घेऊन चाललो आम्ही घेऊन आता. तरी बघा, ही तोडून आण, पाच आण पाच.
पाच आण. सगळं सामान माझ्या हातातच आहे.
हां, घे घे, पिशवी टाकून घे डाळिंब.
बसली असेल.
हा.
आता पिशवी का खालाय, हातच मोकळे नाही तर.
होय.
हात पॅक झाले. चला चला, माझ्या मोर काय.
तरी बघा इथं चाललोय बघा पूजायला. इथं आमचा बिरोबा आहे.
बिरोबा देव आहे आमचा ही कुळस्वामी.
कुळस्वामी.
शर्ट काढते.
हा.
शर्ट काढते, पदर कसा घ्यायचा शर्ट घालून?
काढ काढ. अगं लई चगा झाली देवापाशी, पण काही पाऊस झाल्यामुळे चगा झाले. कडेन तर नाशिक महाराज होतं.
परत ना. त्या दिवशी काढली मध्ये.
त्या बा डास वगैरे जादा चावते.
तिथं पूजायची झाडाखाली. का देवापाशी कशाला?
देवामुळे एक एक ठेवायचं. झाडाखाली पूजायचं परत. बघा आमचं आता पूजन करायचं चालू आहे.
आरती इथली कुठे गेली? आहे का? मी आणले घरनं थोडं ही.
काय आणले?
पोरीची खेळण्यात होतं ते आणले.
तेल आणलं बी. खाली बसून कर पूजा. Ronak ladies shopping gift house पिशवी लिहिले.
पिशवी वाचताय बे. मी म्हणते कुठून आलं.
त्यात काय आणले?
तांदूळ. काल कोणी पूजले पौर्णिमा.
पौर्णिमा आजच आहे का? आज टिकला लावलाय पौर्णिमा.
होय. गुलाल लावलाय, हळद कुंकू नाही लावलं.
ही बिरोबा आहे.
बिरोबा देवाची पूजा करायला चालली. आमच्या रानातला देव आहे ही. नेहमी रानातल्या देवाची पूजाच करावी. तेल आणलंय का?
आणलंय.
आरती लाव की. आरती लावायचं कामकाज चालू आहे. बघा देवा लावला आता हिनं अगरबत्ती लाव.
इथंच करू म्हणताय का?
इथंच पाच माळ.
डाळिंबाला हळद कुकू लावायला लागतंय.
डाळिंबाला हळद कुकू लावू लाव की.
झाडाला.
लाव की. बरं का मित्रांनो, तरी आम्ही आता ह्या झाडाची पूजा करत आहे. घे. अशा पद्धतीची बघा आमची डाळिंब बाग आहे. असा माल आलाय बघा खाली, सगळा निंबू कलरचा माल.
लिंबू कलरचा माल आहे. जरा पावसामुळे लय जरा ही केला आमच्या बागच गळली लय डाळिंब हो का खाली सगळी गळली डाळिंब. त्या पाय आम्ही गडबड केली नाही, अजून तोडाय आली नाही बाग. कडे डबड कुठं ठेवलं बरं?
आता 5 महिने करेक्ट झालं, 5 तारखेला 5 महिने झालं करेक्ट डाळिंब.
होय. आज.
साखर नैवेद्य, तांदळाचा नैवेद्य दाखवायचा चालू आहे.
वारं तरी नाही आज. वारं बंद झालं आता. पावसाची आता शक्यता जरा कमीच आहे, पण लय नासाडी ग्याळू करून गेला पाऊस. आहे का नाही?